आज मी तुम्हाला घेऊन चालले आहे शिवनीबांध येथील शिव मंदिरात, जिथे उभारलेली आहे भगवान शंकराची भव्य दिव्य मूर्ती. आणि हो, आम्ही चाललोत शिवनीबांधला सानगडी मार्गे. हा, तुम्हाला जर नागपूरवरून शिवनीबांधला यायचं असेल तर हे अंतर आहे 109 किलोमीटर, जे तुम्ही पार करू शकता फक्त 2.5 तासात. मात्र कार किंवा मोटरसायकलने बरं का, नाहीतर निघाल पायी पायी. शिवनीबांध भंडाऱ्यापासून अवघ्या 50 किलोमीटर अंतरावर आहे. फक्त एका तासात आपण तिथं पोहोचू शकतो. राष्ट्रीय महामार्गावरील साकोलीपासून शिवनीबांध काही दूर नाही. 11 किलोमीटरचा हा प्रवास केवळ 17 मिनिटाचा आहे. मज्जा नाही का? हा प्रवास अतिशय सुखकर असा आहे. दोन्ही बाजूला हिरवीगार झाडी, नागमोडी रस्ते आणि उंच उंच डोंगर. पोहोचलो एकदाचे. हाय, चला तर मग. हे इथे दुकानांसाठी गाडे बनवण्यात आले आहेत. पूजा साहित्य तसेच इतर दुकाने इथं असतील. आणि या बाजूला पार्किंगची भरपूर व्यवस्था आहे. चला महादेवाच्या दर्शनाला या मार्गे. चला वा तयार. या पायऱ्या चढून आपल्याला दर्शन घ्यायचंय महादेव यांचं. पोहोचली एकदाची मी. माझा चुटूर चारा इथे ठेवते, कुणी खायचं नाही हं. सर्वप्रथम आपण नंदीचे दर्शन घेऊ.
खूपच सुंदर. चला आता जाऊ भगवान शंकराच्या दर्शनाला. इथे हनुमानाची सुद्धा मूर्ती आहे. आजूबाजूचा परिसर किती मनमोहक आहे नाही का? वाव! इकडे पाणीच पाणी, पाणीच पाणी चहूकडे. चला आता आपण खाली जाऊ या पायऱ्या उतरून. इकडे पाणीच पाणी, इकडे झाडीच झाडी. मी तुम्हाला इथपर्यंत आणलं, पण तुम्हाला स्वतःला इथे यायचंय आपल्या मित्रमंडळींसह, नातेवाईकांसह. तर येणार ना मग शिवनी बांधला? हा आपला परतीचा रस्ता.